खांदी पताका घेऊनी वारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, देतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी.
सालाबादाप्रमाणे गेल्या तीस वर्षाची परंपरा दिंडीच्या माध्यमातून नवी मुंबईतून पाच विविध गाव आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून होणारा दिंडीचा प्रवास यावर्षी सुद्धा माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत मला करण्याची योग आला आणि खूपच अभिमान वाटतो की जेव्हा ह्या सर्व महाराष्ट्राच्या भूमीतील आपल्या वारकरी संप्रदाय, आपला दिंडीकरी संप्रदाय जेव्हा माऊलीच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथे जाऊन त्यांचं दर्शन घेणं हा एक वेगळाच अनुभव असतो. मी त्या सर्व दिंडीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लहान माता भगिनींना शुभेच्छा दिल्यात की आपण जा, माऊलीचं दर्शन घ्या आणि या नवी मुंबईकरांसाठी आपला आशीर्वाद घेऊन या. ही नवी मुंबई अशाच पद्धतीने पुढे जाण्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद असावेत अशाच पद्धतीची अपेक्षा आपण व्यक्त केलेली आहे. येणारा हा काळ आपल्या सर्वांसाठी उत्कर्षाचा जाईल अशी मी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि सर्व तमाम वारकरी संप्रदायातील दिंडीकरांना येणाऱ्या या काळामध्ये शुभेच्छा व्यक्त करतो.
वारकरी पंथ पांडुरंग, वैकुंठी दिसे स्वर्ग रे.